भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. पुणे पुस्तक महोत्सवाच्या या उद्घाटन सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, मेधाताई कुलकर्णी, मिलिंदजी मराठे, राजेशजी पांडे, ज्येष्ठ लेखिका अरुणाताई ढेरे, कुलगुरू राजेशजी गोसावी, आचार्य पवन त्रिपाठीजी, सन्माननीय युवराज मलिकजी, सोमनाथ पाटीलजी, डॉक्टर किरण ठाकूरजी, विशाल चोरडियाजी, डॉक्टर प्रमोद रावतजी, बागेश्री मंठाळकर, कृष्णकुमारजी गोयल, केशवजी उपाध्याय, विनय चौबे, राजेंद्र भोसले, प्रसेनजित फडणवीस, संजय चाकणे, आनंद काटीकर, मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व लोकप्रतिनिधी आणि सर्व मान्यवर भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की पुणे पुस्तक महोत्सवाच्या या दुसऱ्या पर्वामध्ये देखील आज उद्घाटनाकरता मी उपस्थित आहे. खरं म्हणजे राजेशजी, आपले प्रमोदजी महाजन नेहमी असं म्हणायचे की सुज्ञ माणसाने एकाच कार्यक्रमात दोनदा जाऊ नये, कारण दोनदा गेल्याचा प्रॉब्लेम असा तयार होतो की तिथे गेल्यानंतर तो जे मागच्या वेळेस बोलला तेच जर बोलला तर लोक म्हणतात बघा याच्यासोबत सांगायला काहीच नाही, हा दरवेळी तेच ते बोलतो. आणि त्यापेक्षा वेगळा बोलला तर म्हणतात काही तत्वच नाही, मागच्या वेळेस वेगळं बोलला ना आता वेगळं बोलतोय, त्याच्यामुळे हा व्यक्ती काही ठीक नाही. आणि म्हणून ते असं म्हणायचे की एकाच व्यक्तीने एकाच कार्यक्रमात दोनदा जाऊ नये. पण हा कार्यक्रमच इतका चांगला आहे की मला म्हणावं असं वाटतं मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन आणि दरवर्षी येईन. फक्त या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझी एक तक्रार आहे. तुम्ही इतक्या चांगल्या पुस्तक महोत्सवात मला बोलवता, फिरवता, पुस्तकं देता, वेगवेगळ्या प्रकारची विचाराची मेजवानी मिळते, पण त्याचवेळी समोर खाद्य महोत्सव देखील सुरू असतो, त्याच्याकडे तुम्ही पाहत देखील नाही, मला तो रस्ता देखील दाखवत नाही, तो मांडव देखील मला पाहू देत नाही. पुढच्या वेळी हा देखील अन्याय दूर करा आणि पुस्तक महोत्सव पाहून झाला की मग खाद्य महोत्सवाकरता थोडा वेळ रिझर्व ठेवा. पण मला खरोखर या गोष्टीचा अभिमान आहे की जी आमची महाराष्ट्राची सांस्कृतिक नगरी आहे, जी आमची विद्यानगरी आहे, आपण असं म्हणतो ना की एखादी गोष्ट it belongs to that city, तसं मला असं वाटतं की हा पुस्तक महोत्सव it belongs to Pune. ही पुण्याची खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की पुण्यापेक्षा उपयुक्त अशा प्रकारचं दुसरं शहर हे असूच शकत नाही. आणि पुणेकरांनी वेगवेगळे रेकॉर्ड करून हे दाखवून दिलंय की हा केवळ पुस्तक महोत्सव नाही आहे, तर पुणेकर ज्ञानाकरता, पुस्तकांकरता कशा प्रकारे त्या ठिकाणी उत्साहित आहेत, तो उत्साह या माध्यमातून आपल्याला पुणेकरांनी दर्शवलेला आहे. आणि म्हणून तमाम पुणेकरांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि विशेषतः शांतता पाळून पुस्तक वाचणारी जी पुणेकर आहेत त्यांचं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो की त्यांनी एक नवीन संस्कृती या ठिकाणी सुरू केली. आणि मराठे साहेबांनी जी अपेक्षा व्यक्त केली आहे की केवळ पुण्यात शांतता पाळू नका, संपूर्ण महाराष्ट्रात वाचनाकरता शांतता पाळा, जरूर अशा प्रकारचा प्रयत्न आपण पुढच्या काळामध्ये करू. कारण युवराज मलिकांशी माझं यापूर्वी देखील बोलणं झालं की हा महोत्सव पुण्यापुरतं मर्यादित ठेवायचा नाहीये, महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख शहरांमध्ये आपल्याला हा पुस्तक महोत्सव न्यायचा आहे आणि सर्वीकडे ही जी काही विचारांची मेजवानी आहे ही पोचली पाहिजे, हा प्रयत्न आपल्याला निश्चितपणे करायचा आहे. त्यांनी आताच मला सांगितलं की मुंबईचा महोत्सव ठरलेला आहे, लवकरच नागपूर असेल, नाशिक असेल, संभाजीनगर असेल, सगळीकडे अशा प्रकारचा महोत्सव हा आपण घेऊ. आपल्या खरं म्हणजे संपूर्ण इतिहासामध्ये ग्रंथांचं महत्त्व हे अत्यंत मोठं राहिलं आहे आणि आपली ग्रंथसंपदा, आपलं ज्ञान हे किती मोठं होतं, किती अगाध होतं, किती प्रगाढ होतं, ते किती खोल होतं, याचं साधं उदाहरण म्हणजे आपल्या सगळ्यांनी वाचलंय की सहाव्या शतकामध्ये नालंदा विद्यापीठ, की जे विद्यापीठ जगातलं सगळ्यात मोठं विद्यापीठ मानलं जायचं आणि कलेपासनं विज्ञानापर्यंत आणि स्थापत्यापासनं तर इंजिनिअरिंगपर्यंत प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी शल्यचिकित्सेपासनं सर्व गोष्टींचा अभ्यास हा ठिकाणी केला जायचा. आणि ज्यावेळेस बख्तियार खिलजी नावाच्या एका वेड्या माणसानं त्याच्यावर हल्ला केला आणि नालंदाची ग्रंथसंपदा जाळण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, त्या ठिकाणी इतके ग्रंथ होते की जवळजवळ तीन महिने ती आग सुरू होती, ती सगळी ग्रंथ जळून खाक होण्याकरता तीन महिने लागले. इतकी विपुल ग्रंथसंपदा त्या नालंदा विद्यापीठामध्ये होती. आणि म्हणून ग्रंथांशी आमचं जे नातं आहे हे अत्यंत जुनं आहे आणि मला असं वाटतं की हे जे काही नातं आहे हे नातं चिरकाल टिकलेलं नातं आहे. कदाचित आपण असं नेहमी म्हणतो की जगातली सर्वात जुनी, <clears throat> ज्याला आपण कंटिन्युअस सिव्हिलायझेशन म्हणतो, अशा प्रकारची सिव्हिलायझेशन कुठली असेल तर ती आपली भारतीय आहे, ती आपली भारतीय सिव्हिलायझेशन आहे. सिव्हिलायझेशन कुठली असेल तर ती आपली भारतीय आहे, ती आपली भारतीय सिव्हिलायझेशन आहे, आपली भारतीय सभ्यता आहे. जगातल्या सगळ्या जुन्या सभ्यता ज्या आपण सांगतो त्या सभ्यता तीन हजार वर्षापूर्वीच्या, चार हजार वर्षापूर्वीच्या, पाच हजार वर्षापूर्वीच्या या संपल्या, त्यातली कुठली जिवंत नाही आहे, त्याचा फक्त इतिहास आहे. पण भारतीय सभ्यता एक अशी सभ्यता आहे की जी कधीच संपली नाही, ती चिरंतन चालू राहिली. आपण ज्याचा उल्लेख पुण्य पुरातन आणि नित्य नूतन करतो, <clears throat> अशा प्रकारची सभ्यता सातत्याने सुरू राहिली. कारण या सभ्यतेने आपल्याला सांगितलं चारी दिशेनं येणारं ज्ञान हे ग्रहण केलं पाहिजे. ज्ञान जिथून आपल्याला मिळेल ते ज्ञान आपण घेतलं पाहिजे आणि म्हणून त्या ज्ञानाशी, त्या ग्रंथांशी एक नातं आपलं अतूट अशा प्रकारचं राहिलं आणि या नात्यामुळेच आज मला असं वाटतं की ही सातत्याने चालणारी अशा प्रकारची आपली सभ्यता एक समृद्ध सभ्यता म्हणून जगाच्या पाठीवर ओळखली जाते आणि जगातलं सगळ्यात जुनं अशा प्रकारचं जे काही स्ट्रक्चर सिव्हिलायझेशनचं मिळतं तेही भारतामध्ये ज्ञानाधारित मिळतं, कारण या देशाने नेहमी ज्ञानाची पूजा केली आहे, ग्रंथांची पूजा केली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजही जेव्हा तेवढ्याच प्रेमानं ग्रंथांचा मागोवा घेताना, पाठपुरावा करताना आपल्याला नवीन पिढी पाहायला मिळते, त्यावेळी अनेक वेळा निराशावादी प्रश्न जो निर्माण होतो की ग्रंथ जगतील का, मला असं वाटतं त्याचं उत्तर आमची नवीन पिढी देते, त्याचं उत्तर हा पुस्तक महोत्सव देतो. या पुस्तक महोत्सवात येणारे आमचे तरुण देतात, जे या ठिकाणी येऊन पुस्तक विकत घेतात आणि ती पुस्तकं वाचतात. मला असं वाटतं की जोपर्यंत समाजामध्ये सृजनशीलता आहे तोपर्यंत पुस्तकांचं मरण कधीच होऊ शकणार नाही, कारण ती सृजनशीलता ही आपल्याला विचार देते, ती आपल्याला नवाचार देते, ती सृजनशीलता आपल्याला खऱ्या अर्थानं उद्युक्त करते दुसरा विचार ग्रहण करण्याकरता, नवीन विचार ग्रहण करण्याकरता. आणि म्हणूनच अनेक वेळा जेव्हा हा प्रश्न तयार होतो की आता आजच्या डिजिटल जगामध्ये किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये आमच्या ग्रंथांचं काय होईल, मला असं वाटतं की त्याचं उत्तरच हे आहे की शेवटी आजही आमची जी ग्रंथसंपदा आहे, आमचे जे विचार आहे, ते विचार हे खऱ्या अर्थानं सृजनशील मनातनंच तयार होतात. आणि म्हणून आर्टिफिशियल इंटेलिजन्स आमच्या विचारांचं संकलन करू शकतं, पण त्याचं सृजन करू शकत नाही. सृजन करण्याकरता ह्युमन इंटेलिजन्सच लागतं, जे आमच्याकडे आहे. आणि म्हणून आमची ग्रंथसंपदा आणि आमचे विचार हे कधीच त्या ठिकाणी संपू शकत नाही. आणि मी तर असं म्हणतो की तंत्रज्ञान हे आपल्याला ज्ञानाकरता नेहमी नवीन दालन उघडून देतं. आज आपल्याकरता एखादं एखाद्या भाषेतलं पुस्तक हे अतिशय प्रसिद्ध झाल्यानंतर ते जर वाचायचं असेल तर आपल्या भाषेमध्ये त्याचा अनुवाद होण्याची वाट पाहावी लागायची. आता तंत्रज्ञानाने अशा प्रकारची व्यवस्था उभी केली की आपल्याला ते तात्काळ त्या व्यवस्थेच्या माध्यमातून पाहिजे त्या भाषेमध्ये वाचता येतं. म्हणजे तंत्रज्ञानाने ज्ञान कमी केलेलं नाही, उलट ज्ञानाची दालनं ही आपल्याकरता मोठ्या प्रमाणात उघडलेली आहेत. आणि कदाचित फॉर्मॅट्स बदलले असतील, पद्धती बदलली असेल, पण वाचन आणि ती संस्कृती ही मला असं वाटतं कधीच संपू शकत नाही. आणि आपल्यालाही समाजाला सृजनशील ठेवायचं असेल, विचारवंत ठेवायचं असेल आणि समाजामध्ये आमची जी मूल्य आहे ती मूल्य तशाच प्रकारे जिवंत ठेवायची असतील तर वाचन संस्कृती जिवंत ठेवणं ही काळाची गरज आहे. आणि त्याकरता अशा प्रकारचे जे महोत्सव आहेत आणि विशेषतः नॅशनल बुक ट्रस्ट यांनी ज्या प्रकारे हे कार्य केलेलं आहे, मी खरोखर नॅशनल बुक ट्रस्टचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि ज्या प्रकारचे तुम्ही गिनीज रेकॉर्ड या ठिकाणी तयार करताय, मला असं वाटतं वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपर्ट असतात, तसे आमचे Rajesh Pande Guinness book of world रेकॉर्डचे expert झालेले आहेत. कोणाला जर एखादा रेकॉर्ड करायचा असेल तर तो कसा करायचा आहे राजेशला विचारलं की राजेश तो नक्कीच करेल. त्यामुळे काही दिवसांनी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एक नवीन कॅटेगरी तयार होईल, सर्वात जास्त रेकॉर्ड करणारं शहर, आणि ते शहर असेल माझं पुणे शहर. अशा प्रकारची अवस्था ही जी आज आपल्याला पाहायला मिळते खरोखर सुखावह आहे, अतिशय चांगली आहे. आणि आमची सगळी तरुण पिढी या पुस्तकांकडे त्यांचा ओढा पाहिल्यानंतर मला देखील अतिशय आनंद होतोय. मी आपल्याला एवढंच आश्वस्त करतो की या सगळ्या उपक्रमाला पुढे नेण्याकरता शासन म्हणून जी काही आपल्याला त्या ठिकाणी आवश्यकता असेल आपल्या पाठीशी शासन म्हणून आम्ही निश्चितपणे उभं राहू. आणि आता ज्याचा उल्लेख युवराजजींनी केला की आपल्या सगळ्यांकरता एक किती आनंदाची गोष्ट आहे की इतक्या वर्षानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा त्या ठिकाणी मिळालेला आहे. आपली मराठी अभिजात झालेली आहे. आपली मराठी ही वैश्विक भाषा होतीच, पण आपल्याला आता ती खऱ्या अर्थानं एक प्रकारे त्याला राजमान्यता देण्याचं काम हे माननीय मोदीजींनी केलेलं आहे. त्यामुळे आपली सगळी मराठी भाषा बोलणाऱ्यांची जबाबदारी ही आता वाढलेली आहे. ती जबाबदारी आपण समजून घेऊया. आपली वाचन संस्कृती, आपलं साहित्य हे सगळं जपण्याचं काम आपण सगळे लोक मिळून करूया, एवढीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या संपूर्ण उपक्रमाला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी मी पुन्हा येईन एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून.